अखेर मात्र प्रसन्न शंभू ग्रुप कामतपाडा यांना जोर झाले. जय भवानी प्रसन्न हरण्या सिकंदर ग्रुप मानगाव अशी सुंदर गाडी आता मैदानात जमली बघा. गाडी येते मैदानात, लक्ष द्या. सुंदर गाड्या पळतायत. उजवीला धनगरी आणि इकडे सुंदर गाडी पळते.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
सुंदर अशी गाडी पाहिली या एकविराय ग्रुप कोदिवले गणेश वसंत सर कोदिवलेकरांचा धनगऱ्या पाहिला. धनगऱ्यासोबत सुंदर पाहिला मिलिंद शेठ पाटील बेनशे कर्जतकरांचा सुंदर.
चालू सीझनला चर्चेत हे नाव
आणि सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर
पिंपलोलीकरांनी.
संतोष कालेकर लाडिवली गाडी खाली पायथ्यावर चालले बघा.
हा कोलिवलीचे बारक्या ड्रायव्हर चला मल्हार खाली पळण्यासाठी गेलेला आहे. गाडी हाणण्यासाठी चला पायथ्यावर घ्या.